शेगांवमध्ये रिक्षाचालकांची पोलिसांवर अरेरावी, वाहतूक व्यवस्थेला धोका. श्री संत गजानन महाराज मंदिराच्या उत्तरद्वार परिसरात गुरुवारी मोठी गर्दी असताना वाहतूक शिस्त राखण्यासाठी पोलिसांनी उभ्या असलेल्या बेशिस्त रिक्षा हटवण्याचा प्रयत्न केला. मात्र या कारवाईस रिक्षाचालकांनी विरोध दर्शवित पोलिसांशी उर्मटपणे वाद घातल्याची घटना समोर आली आहे. वाहतूक शाखेचे पोलीस शांततेत परिस्थिती नियंत्रण करण्याचा प्रयत्न करत असताना काही रिक्षाचालकांनी अरेरावीची भाषा वापरत कारवाई रोखण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे परिसरात काही वेळ तणावाची स्थिती निर्माण झाली होती. स्थानिक नागरिकांच्या मते रिक्षाचालकांवर पोलीस प्रशासनाचा धाक राहिला नसल्याचे या घटनेतून स्पष्ट झाले आहे. पूर्वी पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांच्या काळातील खमक्या कारवाईमुळे या भागात शिस्त जाणवत होती. मात्र सध्याच्या ठाणेदारांच्या काळात रिक्षाचालकांकडून वारंवार अव्यवस्था आणि पोलिसांशी वादाचे प्रकार वाढत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. मंदिर परिसरातील वाढत्या गर्दीच्या पार्श्वभूमीवर वाहतूक व्यवस्थेतील अशी अराजकता चिंताजनक असल्याचे नागरिकांनी व्यक्त केले असून तात्काळ कठोर कारवाईची मागणी होत आहे. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.